350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे 350 रुपये कॅरेट. जाऊ द्या भाऊ. हां, 560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 560, 560 रुपये कॅरेट. शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 615 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 615 रुपये कॅरेट. शाईन आहे का दादा? 615 रुपये कॅरेट. सिंड्रेला व्हेरायटी 670 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? 900पर्यंत, 900, 1000, 600, ही 670. हां, 670 रुपये कॅरेट. कलर कमी आहे. आज काय भाव मिळाला दादा? 760 रुपये. सागर काकडी किती तोडा या? सहावा. धन्यवाद दादा. 760 रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, तुमचं नाव काय
दत्तू पंढरीनाथ गुणवी, काकांबे.
आणि गाव? म्हणजे दिंडोरीच्या आत. सुनील भाऊ दिसले का? सुनील भाऊ
सुनील भाऊ नाही ना आता.
आहेत ना, ओळखता ना?
हा मग गाव गेले भाऊने.
मग आपले मित्र आहेत. आजचे शिमलाचे बाजारभाव झालेले आहेत 250 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत कॅरेट चांगल्या मालाचे बाजारभाव.
350 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत कॅरेट.
भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, ओ माऊली, या. किती कॅरेट आणले होते भरता वांगे आज?
81.
कुठून कुठपर्यंत भाव आहे आज? कमीत कमी आणि जास्तीत जास्त?
500 ते 720 रुपये.
हा 720 गेला.
हा.
किती तोडा आहे दादा?
तिसरा तोडा आहे.
दुसरा तोडा. कशी आहे म्हणजे उत्पादन कसं आहे? चांगलं आहे का? काही रोग वगैरे?
नाही काय.
धन्यवाद. 720 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता भरता वांगे मित्रांनो, सुपर माल. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
गोटेवाडी वावी.
वावी सिन्नर.
वावी सिन्नर.
धन्यवाद. ओके.
मागवली का रे?
614 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 614, 614 रुपये कॅरेट दोडके. 1150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. तुमचा आहे 1150 रुपये कॅरेट दोडके. 1251 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडका 1251 रुपये कॅरेट दोडका.
870 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 870, 870 रुपये कॅरेट. 905 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. RN variety कारले 905, 905 रुपये कॅरेट कारले, 905 रुपये कॅरेट. 168 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हे बदला म्हणता येईल याला नाही? पावसानं माल पण खराब होऊन राहिले ना, माल खराब होत आहेत ना. 168 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा 268 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 268, 268 रुपये कॅरेट अशा प्रकारचे दुधी पाहू शकता. 268 रुपये कॅरेट. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 270, 270 रुपये कॅरेट दुधी भोपळा पाहू. कोणती व्हरायटी दादा ही?
हे निर्मल.
चला एकदम भारी. काय माल खूप बरेचसे खराब होऊन राहिले हो.
हा.
हा तुमचा निवडलेला माल आहे का मग?
हो.
आणि दुसरा वकल काय भाव गेला दुसरं?
दुसरं याला 300, 325.
ठीक आहे. हे 477, निर्मल 726 अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा.
चांगला माल 477 रुपये कॅरेट मित्रांनो. दुधी भोपळा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गाव पाडे, तालुका दिंडोरी.
तालुका? धन्यवाद. 477 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 521 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलकी 521, 521. वनिता आहे का हो?
रमाकांत कोण आहे?
नाही नाही, वनिता आहे का कोणतं? यंजा 33 वनिता.
वनिता बोल.
521 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
आज कमी गेलो नाही तर 800 पर्यंत.
641 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 641, 641 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता. 641, 641 रुपये कॅरेट. माव पहिल्यांदा आले काय? नमस्कार. किती कॅरेट आले दादा वांगे आज?
वांगे 57 कॅरेट.
कोणती व्हेरायटी, मेघना का?
मेघना, मेघना.
काय भाव मिळाला आज?
701 रुपये.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? गाव?
गाव बेलापूर, श्रीरामपूर, अहिल्यानगर.
बेलापूर, तालुका, जिल्हा अहिल्यानगर. धन्यवाद. 701 रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. 701 रुपये कॅरेट वांगे.
911.
10 आहे, पुढे एक 7 आहे.
911 घ्या सेट घ्या, एकदम भारी. 911 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 911 रुपये कॅरेट. फ्लावर आजचे बाजारभाव 100 रुपयापासून ते 180 रुपयापर्यंत होतं, जसा माल तसा भाव.
निकाललं की पैसे जास्त गडबड नाही करू.
700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 700 रुपये कॅरेट भेंडी.
ती पाहिन नंतर.
700 रुपये कॅरेट, 12 किलो वजन.
मग किती द्यायची नंतर देईल ती.
700 रुपये कॅरेट. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 100 रुपये कॅरेट कोबी. 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी.
नको गाड.
नमस्कार, काय म्हणता भाऊ? तुम्ही घेतली?
हो, आम्ही घेतले.
हा पण चालेल. 150, हा 150 आणि हा 200. हा तर सुपर माल आहे हो.
हा, सुपर आहे ना.
मग एवढा कमी भाव कसा काय दादा? भाव कधी वाढतील कांद्याचे?
काय आता आम्ही तर कधी म्हणतोय जास्त.
200 फायनल नाही?
हा.
अहो मी
बाकी काय नाही.
काय भाव चालला माऊली?
250 250.
फायनल?
हा, फायनल. चांगले माल चालू आहे 400 रुपये.
400 450 नाही का?
काकडी गेली 500 रुपये.
काकडीचा तर विषयच नाही हो, काकडी 1000 आहे.
फायनल.
अथर्व का?
नाही, 23 भाव.
2352. धन्यवाद. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो 300 रुपये कॅरेट.
ही जाळी द्या इकडं.
300.